गुड इव्हनिंग मित्रांनो, मी चाललोय आज आंबे पाडायला. आपली चिल्लर पार्टी गेले सगळे आंबे पाडायला. बघतो, चला तर जाऊ आंबे पाडायला डायरेक्ट त्यांच्या तिथंच. त्याला आवाज देतो, चोर चोर म्हणून आंबे पाडतात, लपून देतो आवाज. ए कोण आहे?
नाही रे, ये खपल्या नाही रे. बायला घेऊन आला का तुझ्या?
हो माझ्या आधी त्याला बोलून तरी पण.
10 बार सांगला तुला, सकाळीच सांगलेला आंब्याना जाव.
चल डबल जाऊ, चल तिथं आहे ठेवलं तर आम्ही.
किती पाडलं बघू आंब.
पिशवी भरली ना.
अजून आहे त्या बाजू.
हे बाई, आणि बघ खिशात भरलं.
त्या आंब्यावर तर काय ठेवलंच नाही. आपल्या आंब्यावर सगळं करून टाकलं.
आपल्या आंब्याचा पाडा पण नाही.
आपल्या आंब्यावरचं पोरच भरलं की.
तूच आंबा पिकायला पाहिजेत ना आता.
या काय
हा मग पिकतील लगेच.
मग आधी सुरुवात.
या बाई, आणि बघ आखं पोळीचं.
मीठ मसाला लावलेला आहे इकडं आणि पहिली टेस्ट पहिल्या सीझनची बघून या. तोंडाला पाणी. मग कमेंट मध्ये नक्की सांगा कशी वाटली टेस्ट. आता टेस्ट तर मलाच माहित आहे, पण हसू नका, मला माहिती आहे तुम्हाला तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता बघा पुढची व्हिडिओ कशी काय. हा एक नंबर,
करते बघितली.
हे तोंड बघा. त्या आंब्यापेक्षा हे मस्त लागतो असं.
मजा आली एकदम. पहिलीच फोड खाल्ली.
तो दे मोठा दे तुला.
अजून 2-3 आंबे पाडायला पाहिजेत. पाट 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 लगेच टोकर टाकून चालला तो. दे इकडे चालला टोकरवाला येऊ. मला पाडून दे 2-3. अरे 2-3 पाडून ये आंब. हा एवढा लांब
दोन तीन नाही, बरंच आहेत. बधीर तू लटकवशील.
पाट नव्हतं.
बस झाला.
2-3 आंबे पाडलेले आहेत.
दमले मी.
चला मीठ मसाल्याच्या घाला.
हा मंदिरावर जाऊन आता खाऊ आंबे.
बकवास नको करू. चाली खाली
मंदिरावर जाऊन खाऊ आता डायरेक्ट. चला
कंदा आल्या ती बघ. एक दोन घेऊन दे ना मला चाकण्याला. मीठ मसाल्याची बघू कशी लागते.
मंदिरात निघूया आता.
निघू. अरे मंदिरात आलोय आता. मंदिर दाखवतो तुम्हाला कसं काय डेव्हलप केलंय, जरा बघू शकता तुम्ही.
चप्पल काय घालीत
वरती घालून जायचे काय?
मग?
एकदम कडक काम केलंय. कॉलम बिलम मजबूती
तू दे इथं.
चायला इकडे फुकट फ्री सेवा आहे इथं.
खरंच या बघ.
जमा केलं.
हा बाहुबली
आज त्यांनी टाकलं दणका. आता आपण मीठ मसाला काढू.
घे आपण.
आंब खाऊन घेऊ पहिले. जाम अक्का एक वर्षभर वाट बघितली आंब्यांसाठी.
हे बघ काय भाऊ, दातांची पावर आहे.
इकडचा आंबा उडव सगळं. दात घुसतीला आतमध्ये अटक केला का असंच?
बघ कडू आहे.
आंबा खाऊन घेऊ.
मरणाचा मीठ टाकलं.
ना ना, माझ्या इथला आंबा उचलतो, याने आणलं तरी म्हणते बघ ना, एवढा इकडे ठिकाण आणलं तरी माझ्या इथला उचलतो. काय करशील? एक मला दे इकडं.
मसाला मारण्याला लागलाय तो.
अरे अख्खी फोड बुडवू.
होय बावड्या, मग जाशील ना सकाळी.
कॅमेरा झाला.
इकडे आंबा भाजी टेक्निक बघ.
जास्त मीठ मसाला खाला वाटतंय.
मसाला आहे त्याच्यात.
उचल. असं खोबरं खाऊ नको कवटे.
कांदा पण जबरदस्त लागते एकदम मीठ मारून.
हे बघ.
हे बघ असं फोडायचा.
हे.
हे असा पडत असतंय.
आखी ते कोळीचा चुरा नको बावड्या, एवढं फोडू.
इकडे आपण आंबा नाही आला का?
डायरेक्ट फोडला आंबा.
लाल झाला बुक्का गेलाय सगळा कोळीचा.
हे पड ना. हे पड.
येले
हे कोयच निघली भाऊ त्याच्यातली.
मग तुला कोई खायचे का?
कोळी खायची होती का?
इकडे बघ टेक्निक.
मग
दात आमलत शी रखना कल सुबह जाने के लिए.
सकाळी बादल्या भरून ठेव. केलं एवढी एकट्यानेच साफ करायचा.
मग खाऊन पालाली सगळी. मला ठेवलं इथं.
मला एक आंबा दे.
झाडू मारतो.
लेग काय झालं, हे पण घे ना.
कुठे लाडू कुठे?
तिथं होता ना.
ए, लगेच.
तो ते ठेवलं ते त्यासाठी. खायचे का?
आहे का?
खायचे.
अलगत का? अलगत का?
घे घे.
खोबरा बघ, खोबरा उचल.
अरे तो नाही दाखवला.
चल खोबरं.
ए कॉ.
एक आंबा राहिले तो काय सोडणार आहे मी. हा येले. थांब थांब.
थांब.
एक नंबर
मीठ घेऊन बसला एकट्यात.
हे बघ पाकीट मिठाचा.
अख्खी पुडीच घेऊन आला डायरेक्ट.
टाटा मीठ डायरेक्ट.
टाटा नमक.
देश का नमक झाले. मीठ मसाला हात मागलं, तिखट लागलाय. जा पटका पटकन पाणी पिऊन घेऊ दे पहिले.
आपस आपस.
पाणी पे का?
हा तर चला आता डायरेक्ट घरी.
मला बी पिऊ दे का?
तर चाललोय कोंबड्यांना बसायला टोकर आपल्याला लावायचं आतमध्ये. असे तोडायला तर टोकर तोडून घेऊ पहिले. मग कोंबड्या कुठं बसवायचं तुम्हाला दाखवतो. चला, प्लॅन चेंज झालेला आहे आणि आपल्या कोंबड्यांना बसायला पाईप लावायचे हे वाले.
50 रुपये.
पाईप घेऊ काढून आता ना, डायरेक्ट तिथं बसवायलाच घेऊ. अरे एवढे आंबे खाल्ले असतील ना, एक आंबा घेऊन आले तिकडे ना, शानपणा करत बसले तिथे. काचाच बारीक बारीक तुकडं करून.
एक नाही, तीन तीन आहेत.
हा किती आहेत रे?
तीन आहेत, तीन.
एकच आंबा आहे. कात्र्या बघ यांच्या.
अच्छा बघ.
आणि इकडे पाईपांचं काम चालू आहे. इथं पाईप ठोकलेले आहेत कोंबड्यांना वासाला.
खायला ये बा.
सूर्य मावळलेला आहे.
गाव दाखव गावना मागशा खात्यात.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हर्षद
सबस्क्राईब करा.
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.